ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या या 49व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक 47वा. संजय उवाच एवं उक्त्वार्जुनः संख्ये रथोपस्थ उपाविशत विसृज्य सशरं चापम शोकसंविघ्नमानसः. अर्थ, संजय म्हणाले, असे म्हणून शोकाकुल मन झालेले अर्जुन बाणासहित धनुष्याचा त्याग करून युद्धभूमीत रथाच्या मध्यभागी बसले. सांख्य म्हणजे काय? युद्धभूमी, सांख्ये. पहिला योगा प्रत्यक्षात कर्मयोगामध्ये सुरुवात सांख्ययोगाने होणार आहे नंतर. भाषांतर असं आहे, संजय म्हणाले, रणभूमीमध्ये इतके बोलून बाणांसह धनुष्याचा त्याग करून शोकमग्न मनस्थितीत अर्जुन रथामध्ये बसले. अर्थ, युद्ध करणे संपूर्ण अनर्थाचे मूळ कारण आहे. युद्ध करण्याने येथे कुटुंबियांचा नाश होईल, परलोकात नरकाची प्राप्ती होईल इत्यादी गोष्टींना युक्ती आणि प्रमाणांनी सांगून शोकाने अत्यंत व्याकुळ झालेल्या अर्जुनाने युद्ध न करण्याचा पक्का निर्णय केला. ज्या रणभूमीमध्ये ते हातामध्ये धनुष्य घेऊन उत्साहाने आले होते, त्याच रणभूमीत त्यांनी आपल्या डाव्या हातातील गांडीव धनुष्य आणि उजव्या हातातील बाण खाली ठेवला आणि स्वतः आपण रथाच्या मध्यभागी, अर्थात दोन्ही सैन्याला पाहण्यासाठी जेथे उभे होते त्याच ठिकाणी शोकविवल अवस्थेत बसले. सर्वसाधारणपणे ज्यावेळेला साधनेला तुम्ही सुरुवात करता तेव्हा टप्प्याटप्प्याने तुमची मनोभूमिका कशी कशी होते याचं मार्गदर्शनच इथे अर्जुन विषाद योगाच्या माध्यमातून झालेलं आहे. पहा, अर्जुनाची अशी शोकाकुल अवस्था होण्यात मुख्य कारण आहे भगवंताचे भीष्माचार्य आणि द्रोणाचार्यांसमोर रथ उभा करून अर्जुनाला कुरुवंशीयांना पाहण्याविषयी म्हणणे आणि त्यांना पाहून अर्जुनाच्या अंतःकरणात असलेला सुप्त मोह जागृत होणे. मोह जागृत झाल्याने अर्जुन म्हणतात की युद्धात आमचे कुटुंबीय मारले जातील, कुटुंबियांचे मरणे हीच फार नुकसानीची गोष्ट आहे. दुर्योधन इत्यादी तर लोभामुळे या नुकसानीकडे पाहत नाहीत, परंतु युद्धाने केवढी अनर्थ परंपरा ओढवेल याकडे लक्ष ठेवून आम्ही लोकांनी अशा पापापासून निवृत्त झालेच पाहिजे. आम्ही राज्य आणि सुखाच्या लोभाने कुलाचा संहार करण्यासाठी रणभूमीत उभे राहिलो आहोत.
ही आम्ही फार मोठी चूक केली आहे. म्हणून युद्धास तयार नसलेल्या व शस्त्ररहित असलेल्या मला जरी समोर उभे असलेल्या योद्ध्यांनी ठार मारले तरी त्यापासून माझे हितच होईल. अशा प्रकारे अंतःकरणात मोहाने हर केल्यामुळे अर्जुन युद्धापासून उपरत होण्यात तसेच आपला मृत्यू होण्यातही कल्याण पाहत आहेत. आणि शेवटी त्याच मोहामुळे बाणासहित धनुष्याचा त्याग करून विषादमग्न होऊन बसतात. हा मोहाचाच महिमा आहे. पहा, भगवंताचा महिमा असतो आणि मोहाचा महिमा आहे की जे अर्जुन धनुष्य घेऊन युद्धासाठी तयार झाले होते तेच अर्जुन धनुष्य म्हणून खाली ठेवून शोकाने व्याप्त झाले आहेत. तुम्ही आणि आम्ही या शोकाने व्याप्त झालेले आहोत. कोणताही मनुष्य जाणारा येणारा रस्त्यावरून पकडलात, ओळखीचा असो नसो, तुम्ही थोडं जरी त्याला सहानुभूती दाखवली तर त्यांनी ते कुरवाळलेलं दुःख आहे तो लगेच मनातून ते बाहेर काढतो. प्रत्येकजण आपल्या दुःखाला कुरवाळताना तुम्हाला दिसेल, लक्षात घ्या. अर्जुन तर सगळ्यांच्या मनामध्ये आहे आणि शोकाकुल आपण सगळेच आहोत, लक्षात घ्या. आनंदी राहण्याचा पर्याय आपण निवडलेला नाही, आपण शोकमग्न राहण्याचे पर्याय निवडलेले आहेत. आणि मग आपण भगवंताला दोष देतो जो तथास्तूच म्हणत असतो. भगवंता, मी या दुःखातून केव्हा मोकळा होणार म्हटल्यानंतर भगवंत तुम्हाला तथास्तूच म्हणत असतात. मी आनंदी केव्हा होणार, मला आत्ताच्या आत्ता आनंदी कर म्हटल्यानंतर भगवंत तथास्तूच म्हणतील आणि त्या क्षणी तुम्ही आनंदी व्हाल हे लक्षात घेतलं पाहिजे. दुःखातून मोकळं होण्यासाठी तुम्ही भगवंताकडे आशीर्वाद मागू नका, आनंदी होण्याचा आशीर्वाद मागा, मग आनंदी व्हाल. आनंदी झालात तर शोकातून आपोआपच मोकळे व्हाल. पहा, जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः. जगदंब. ओम परमात्मने नमः.